नमस्कार, मी Niharika Raul, news Marathi twenty four by सेवनमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ताज्या घडामोडी. वादळी वाऱ्यामुळे पापरी परिसरातील केळीबाग भुईसपाट होऊन पापरी गावातील दत्ता कदम या शेतकऱ्याची दीड एकर केळीबाग जमीनदोस्त झाली असता या वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्याला लाखो रुपयांचा आर्थिक फटका बसलाय. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करत आहे.
दत्तात्रय विठोबा कदम, पापरी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. गट नंबर पाचशे त्रेपन्न, दीड एकर केळी ऐंशी आणि केळी जैनच्या त्या केळीची रोपं पंचवीस रुपयाला एक रोप असं करून बावीसशे रोपं आणली ती ती टोटल त्यांचं खर्च झाला एक पंचावन्न लाख पंचावन्न हजार पंचावन्न हजार तीन. आणि केळी आतापर्यंत दहा महिने सांभाळायला कमीत कमी सव्वा ते दीड लाख रुपये माझे गेले तर आणि सगळा खर्च टोटली दोन दोन सव्वा दोन लाख झालेला आहे.
दोन अडीच लाख
तरी आणि आता केळी उतरायला पंधरा रुपये वीस रुपयानं दिली त्या एक बावीस ते तेवीस टन माल निघल म्हणलं व्यापारी.
व्यापाऱ्यांना
मी म्हणलं ठीक आहे म्हणलं, ठरलं होतं सगळं झालं. आज अवकाळी पाऊस आल्यामुळं अचानक व चक्रीवादळ झाल्यामुळं माझी भुईसपाट पूर्ण जा झाले. आता तरी मला शासनानं काहीतरी माझा निर्णय घ्यावा योग्य ते निर्णय.
काय किती टन माल निघाला असता यातून
पंचवीस टन
आणि किती लाखाचं नुकसान झालं?
द दहा बारा लाखाचं झाली.
काय काळजी घेतली होती तुम्ही या बागेची?
बागेसाठी आधी पहिलं खत घातला होता, शेणखत घातले जवळजवळ वीस पंचवीस बॅगा बॅगा खताच्या, परत दुसरं शेणखत गाय खर्च ल लय आहे, पाणी आहे हे सगळं.
बॅगा
आता ह्याचं कसं पाण्याचं नियोजन कसं केलं होतं उन्हाळ्यात?
पाणी विहिरीवरून पाणी बोर चाललं म्हणून सौर ऊर्जा टाकला तर सौर ऊर्जावरून त्याचं ते चालू करून त्याच्यावर चालू करून भिजवतो या.
आता व्यापाऱ्याला किती रुपयाला विकली होती?
आता व्यापाऱ्याला वीस रुपये टनानं विकली होती, वीस रुपये किलो विकली होती. आता
आता बाग पडली तर व्यापाऱ्याशी काय बोलणं झालं?
आता व्यापारी माझं कालचं ते ठरलं होतं बाबा, काल ठरलं वीस रुपयानं. आणि आता मला मी त्याला फोन करून सांगितलं, त्याला फोटो टाकलं भुईसपाट, मला मला नको रे बाबा म्हणला, ते तिकडे तुमची काय करा जावं म्हणला. आता त्याला काय करू, पिचकले सगळं म्हणला, मी काय करू म्हणला, ते नको म्हणला. मग
हां, प्रशासनाकडून कोण आलं होतं? तलाठी वगैरे आलं?
तलाठी भाऊसाहेब आलते आणि कोतवाल बी आलते.
काय केलं त्याने नेमकं?
त्यांनी येऊन पंचनामा केला, माया बांधावर येऊन पंचनामा केले, माझ्याशी चर्चा केली, पाणी केली, चर्चा केली, धीर दिला त्यांनी.
पाणी केली काय
मग हा आम्ही वर सांगतो म्हणले.
आता ह्या मालाचं काय?
आता ह्या मला काय किंमतच नाही ना आता, काय सगळं डा हे झाल्यामुळं आता काय
जनावरा पुढं.
जनावरं सुद्धा खात नाही त्याला. आता इतके किती आहे एवढं खाय त्या चाळीस चावरी तीस पस्तीस चावरीच आहे याला.
काय करणार आता याचं?
आता काय का हाताला आल्या तोंडाला घास गेला वाया गेला सगळा म्हणा काय आता काय.
ह्याला काही ह्याचा हीच नाही ना, उपयोगच होत नाही काय.
शासनाला काय आव्हान करा?
शासनाला काय माझी पाहणी करून आहे माझा निर्णय, मला माझी भरपाई द्यावी हीच माझी विनम्र विनंती, बाकी काय.
देशात सध्या युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे, त्यामुळे युवा जागृत झाला पाहिजे. देशात समाज प्रबोधनाची गरज आहे. गोंदियात ज्या लोकांनी मला बोलवले आहे त्यांचे मी मनापासून आभार मानतो, असे सत्यपाल महाजन यांनी सांगितले. बावीस एप्रिलला जम्मू काश्मीरच्या पहलगाम या ठिकाणी दहशतवाद्यांनी पर्यटकांवर जो हल्ला चढून धर्म विचारून हत्या केली ती माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. त्यामुळे सध्या भारत आणि पाकिस्तानमध्ये जी युद्धजन्य परिस्थिती आहे त्यामुळे आपला युवा, आपला शेतकरी, आपला नागरिक जागरूक झाला पाहिजे, असे मत ज्येष्ठ समाज प्रबोधक सत्यपाल महाराज यांनी केले आहे.
अण्णाभाऊ साठे संस्था समिती धन्यवाद देतो की त्यांनी हा कार्यक्रम ठेवला. पत्रकार असल्यामुळे जागृत आहेत तायडेजी आणि जागृत असल्यामुळे समाजातल्या अंधश्रद्धा, जातीयवाद, जुन्या रूढ्या, आता जे आपण परिस्थिती पाहून राहिलो युद्धाची, आता जरी भारतानं हमले कमी केले पण पाकिस्तानचे चालूच आहेत. आणि अशा या कठीण परिस्थितीत माझा तरुण जागृत व्हावा. तरुण जागृत झाल्याशिवाय आपलंही कल्याण होणार नाही. तुकडोजी महाराज सांगायचे अग्नी भडकला युद्धाचा. तुकडोजी महाराजच्या काळात इंग्रजाचे पोलीस स्टेशन जाळून टाकले. म्हणून समाज जागृतीची आज नितांत गरज आहे. शेतकरी आत्महत्या आहे, शेतकऱ्याकडे भयंकर दुर्लक्ष चालू आहे. म्हणून सरकारचं लक्ष वेदनाकडे, शेतकऱ्याकडे या कार्यक्रमाची नितांत गरज आहे. आपण पाहतो लाडक्या बहिणी वाट पाहून राहिल्या.
सत्यपाल महाराजीचा कार्यक्रम ठेवण्याचे कारण हे आहे की नवीन जो पिढी आहे त्यांना समाज प्रबोधनाची आज अत्यंत आवश्यकता आहे आणि त्या माध्यमातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सामाजिक संस्था व समस्त गावकरी एकोडीच्या माध्यमातून सत्यपालजी महाराज यांचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, ज्यामुळे नवीन पिढीला सत्यपालजी महाराजजी यांच्या सत्यवाणीची जाणीव व्हावी आणि जो न तरुण पिढी म्हणजे चांगल्या मार्गावर जावे या उद्देशाने सदर कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे.
किती लोक जवळपास या कार्यक्रमाला पाहण्यासाठी आले आहेत?
या कार्यक्रमाला अंदाजे तीन ते चार हजार सत्यपालजी महाराज यांचे प्रवचन ऐकण्यासाठी आलेले आहेत.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यामधील पिंपळगाव राजा येथे एका नऊ वर्षीय अल्पवयीन मुलीवर चोवीस वर्षीय नराधमाने कुकर्म करून तिला जीवे मारण्याचा प्रयत्न केला असून घटनेनंतर तात्काळ पोलिसांनी गांभीर्य ओळखत आरोपीला अटक केली आहे. ही चिमुरडी घराबाहेर खेळत असताना चोवीस वर्षीय या नराधमाने तिला चॉकलेटचा आमिष दाखवून घरात नेऊन तिच्यावर कुकर्म केले. पिंपळगाव राजा पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करत आरोपीला अटक केली आहे.
आज संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यान पोलीस स्टेशन पिंपळगाव राजा येथे फिर्यादी आले व त्यांनी सांगितले की त्यांची मुलगी, नऊ वर्षाची मुलगी, हिच्यासोबत रेहान खान मुख्तार खान या व्यक्तीने अतिप्रसंग केला आहे. अशी माहिती मिळताच पोलीस स्टेशन पिंपळगाव राजा येथे आम्ही तात्काळ गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल करून टीम दोन टीम रा त्याच्यामध्ये बनवण्यात आले. त्याच्यामध्ये एक टीम हे आरोपी जे आहे त्याला शोध शोधण्याकामी आम्ही रवाना केली. तसेच दुसरी टीम घेऊन पोलीस स्टेशन च्या हद्दीमधील जी पीडित आहे तिची मेडिकल टेस्ट व इतर कारवाई करण्यासाठी आम्ही रवाना केली. या कारवाई अंतर्गत आम्ही सर्व कॉल डिटेल्स चेक केले. तसेच C C T V footages असतील किंवा इतर आमचे जे काही सोर्सेस आहेत त्यांच्याकडनं माहिती मिळताच तात्काळ आम्ही अराउंड आठच्या दरम्यान आम्ही आरोपीला अटक केलेले आहे, त्याच्या ताब्यात घेतलेलं आहे. तसेच इतर जी काही कारवाई आहे, लिगल प्रोसिजर्स आहेत, मेडिकल टेस्ट आहेत, एक्झामिनेशन आहे, तेही कारवाई त्याची चालू केलेली आहे. तसेच बुलढाणा शहरातनं आम्ही फॉरेन्सिक टीम बोलवून जे काही पुरावे आहेत, सायंटिफिक पुरावे आहेत, ते गोळा करण्याची प्रक्रिया देखील आम्ही तात्काळ पूर्ण केलेली आहे आणि लवकरात लवकर या गुन्ह्यामध्ये आम्ही चार्जशीट दाखल करून जेणेकरून जेणेकरून पीडितेला न्याय मिळेल याची आम्ही तजवीज ठेवलेली आहे. धन्यवाद.
माजी प्रशासकीय अधिकारी असलेले आमदार सिद्धार्थ खरात यांचा एका लग्न समारंभात हातात तलवार घेऊन डीजेच्या तालावर नाचतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून हा प्रकार काल चिखली तालुक्यातील अमडापूर येथे एका लग्न समारंभात घडला होता. आता या प्रकरणात अमडापूर पोलीस स्टेशनमध्ये आमदार खरात यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारे शस्त्र प्रदर्शन कायद्यानुसार निषेध आहे. त्यामुळे माजी प्रशासकीय अधिकारी आणि सध्या आमदार असलेल्या व्यक्तींकडून असा प्रकार घडल्याने अनेकांना आश्चर्य वाटत असून आमदार खरात यांच्यावर टीका होत आहे.
जय महाराष्ट्र. काल माझ्या मतदारसंघातलं एक लग्न चिखली तालुक्यातील आमडापूर या ठिकाणी गेलं होतं. त्या लग्न समारंभाला भेट देण्यासाठी काही कर्त्या काही कार्यकर्त्यांसमवेत मी गेलो होतो. मी जेव्हा तिथे गेलो तेव्हा वरात निघाली होती आणि मला पाहिल्यानंतर लग्नातील जे काही आमचे कार्यकर्ते होते त्यांना आनंद झाला आणि नवरदेवासह आमच्या कार्यकर्त्यांना मलासुद्धा त्यांनी उचलून घेतलं आणि त्या आनंदामध्ये सहभागी होण्याची विनंती केली.
त्यावेळी जी नवरदेवाची जी तलवार असते ती सिम्बॉलिक असते, ती मुळात तलवार नसते, ती सिम्बॉलिक असते, ते शौर्याचं प्रतीक आहे. ते ती तलवार त्यांनी माझ्या हातामध्ये दिली आणि त्याच वेळेस त्यांनी गाणं लावलं होतं, शिवरायांची तलवार करती अन्यायावरती वार. त्याला प्रतिसाद म्हणून मी ती तलवार हातामध्ये घेतली आणि काही काळ आम्ही त्या आनंदामध्ये सहभागी झालो. छत्रपती शिवराय यांचं गाणं गौरवपर होतं आणि त्या गौरवपर गाण्याला मी दिलेला तो प्रतिसाद होता, इतकंच. या पलीकडे त्यामध्ये दुसरं काहीही नाही.
नाशिकच्या सिडको परिसरात सभेचे आयोजन करण्यात आले असून नाशिकमध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंती निमित्ताने आयोजित झालेल्या सभेत फोटो झळकले.
पृथ्वी आहे, अग्नी वेगवेगळे आहेत नाव, आकाश आहे, डिफेन्स सिस्टीमचं एस फोर हंड्रेड आहे, पाकिस्तानमध्ये फटाकड्या उडतात. आज मी तुमच्याशी बोलताना सुरू आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी राजांच्या बाबतीमध्ये मी इतकं म्हणेन, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभो राजा था.
भुसावळ शहरातील काजी प्लॉट येथे इक्बाल बशीर पिजारी यांच्या घरात सकाळी शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. यांच्या घरात आज लग्न होते. सकाळी वरात निघाली होती. अचानक घरातून धुवा दिसताना आजूबाजूच्या लोकांनी घरात पाहिले असता त्या आगीमुळे इलेक्ट्रॉनिक साहित्य, कपडे व सामान खाक झाले होते. यावेळी अग्निशामक दल पोहोचेपर्यंत सर्व जळून खाक झाले होते.
प्लाट में इकबाल भाई पिंजारी के परिवार की आज शादी थी. शादी के लिए लोगों की तैयारी, इनकी शादी की तैयारी, दो लेसगिरा आके खड़े हुए थे. पूरी बारात लेसगिरा की गई, घर के बाहर ये लोग निकले तो घर में शॉर्ट सर्किट से उनके घर में अंगार लगी, तो उनके घर का जो नुकसान हुआ उसमें तुम्हारे टीवी, फ्रिज, कूलर, कपाट में जो शादी ब्याह के नए कपड़े थे, कपड़े जले, कम से कम इनका पाँच लाख रुपए का नुकसान हुआ. तो मैं प्रशासन से ऐसी अपील करूंगा और तहसीलदार से अपील करूंगा कि आके इनके घर का पंचनामा करे और ये गरीब परिवार के लोग हैं तो इनकी नुकसान भरपाई मिलना चाहिए, ऐसी हमारी सभी लोगों की डिमांड है.
बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांच्या माध्यमातून गेल्या तीस ते पस्तीस वर्षांपासून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी केली जात असून या वर्षीच्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सवा समितीचे अध्यक्ष आमदार संजय गायकवाड हे आहेत. त्यानिमित्ताने बुलढाणा शहरात भव्य दिव्य स्वरूपात छत्रपती संभाजी महाराज यांची तीनशे अडुसष्टवी जयंती धर्मवीर आखाडा व धर्मवीर युथ फाउंडेशनच्या माध्यमातून साजरी करण्यात आली आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती निमित्ताने शिवप्रेमीमध्ये मोठा उत्साह संचारला होता. कॅबिनेट मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये गोदावरी पाटबंधारे विभाग या कार्यालयामध्ये पाण्यासंदर्भात बैठक होणार आहे. त्यासाठी आज छत्रपती संभाजीनगर शहरात कॅबिनेट मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे आले असून यावेळी कार्यकर्त्यांनी त्यांचे स्वागत केले. सरकारच्या रेशनवर डल्ला मारणाऱ्या लाखो बोगस लोकांवर डिजिटल स्ट्राईक झाला असून एकाच फटक्यात राज्यातील अठरा लाख रेशन कार्ड रद्द झालेत. राज्यात सध्या रेशन कार्ड केवायसी मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेमुळे सरकारच्या अन्नधान्यावर डल्ला मारणाऱ्या लाखो बड्या धेंडांना चांगलीच चपराक बसली आहे.
गलेलठ्ठ पगार, सरकारी नोकरदार, व्यापारी, व्यावसायिक, श्रीमंतांची नावे या मोहिमेमुळे रद्दबाल होत आहेत, तर बांगलादेशी नागरिकांचे पण धाबे दणाणले आहेत. लाडकी बहीण योजनेच्या नावाने सर्वसामान्य नागरिकांची बँक खाती तयार करून त्यांच्या सायबर गुन्ह्यासाठी वापर करणाऱ्या टोळीचा छडा पोलिसांनी लावला असून या प्रकरणी जुहू पोलिसांनी आतापर्यंत चार जणांना अटक केली आहे. या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार प्रतीक पटेल गुजरातमधील असून तो सध्या फरार आहे. लाडकी बहीण योजना महिलांसाठी असली तरी आरोपींनी तयार केलेली बहुतांश बँक खाती पुरुषांची होती. आरोपी प्रतीक पटेलने त्याची काही माणसं या कामासाठी नेमली आणि बनावट बँक खाती उघडली. अविनाश कांबळे हा या प्रकरणातील एक आरोपी असून त्याला जुहू पोलिसांनी अटक केली आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.